दरम्यान शेकापच्या जयंत पाटलांना आम्ही पूर्ण मदत केल्याचं राऊत म्हणाले.
जयंतराव पाटील यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. जयंतराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसची माननीय पवार साहेबांची सगळी मतं पडली आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं, दुसऱ्या पसंतीची मतं ही जयंतराव पाटलांना आम्ही दिली. पण थोडंसं गणितामध्ये अशा वेळेला चुका होतात.
मी राष्ट्रवादीच्या 12 मतावर उभा होतो, त्यातलं एक मत फुटलं, फुटली आणि जर मला 4 मतं मिळाली असती तर सेकंड प्रेफरन्समध्ये मी जवळजवळ 25 ते 30 मतं आणखीन जास्त घेऊन निवडून आलो असतो. तेच गणित होतं. काँग्रेसनी जर सेकंड प्रेफरन्सची मतं समान वाटली असती किंवा जो एक नंबर त्यांनी शिवसेनेला दिला तो आमचा आग्रह होता. आपण होतात रात्री 3:30 वाजेपर्यंत काँग्रेसची आणि आमची मिटिंग चालू होती तेव्हा, त्यावेळेला जर ती दिली असती तर निकाल बरोबर होता. मी त्याच मतावर घेऊन, मी 14 मतावर घेऊनच निवडणूक लढवत होतो.